वारकरी समजता, पण हे कसं काय? मी सांगितलं मी वारकरी नाहीये, पण तो वारकऱ्यांचा माझ्यावर प्रेम आहे, माझी श्रद्धा वारकऱ्यांच्या आहे. जे काही चुकीचं झालं असेल त्याला काय शासन व्हायचं तर माझे वारकरी देतील आणि मी माझं काम करत राहणार आहे. आणि खरंच सांगतो, ज्यावेळेस ही घटना घडली माझ्या सर्व वारकऱ्यांनी मला फोन करून सांगितलं, ज्यांनी चुकीचं काम केलंय ते त्यांचं बघतील, तुम्ही तुमचं काम करा. आणि मी माझी पुन्हा एकदा सर्व वारकरी संप्रदायाची माफी मागतो, कारण की महाराज शेवट चुका केल्यात, त्यांनी चुका केल्यात, त्यांची फळ त्रास त्यांना होतोयच, परंतु ही जी माझी भावंड आहेत ही खऱ्या अर्थाने माझे प्रतिनिधी म्हणून समाजामध्ये काम करतात. महाराज मला, मला, मला वाईट वाटतं या गोष्टीचं की लोक जेवढा व्यवसाय प्रामाणिक करतात त्यापेक्षा प्रामाणिक राजकारण शंकर मांडेकर करतो. आणि आयुष्यात कधीच कोणाला मी दुखावणार नाही. जी चुकीची आहेत महाराज त्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेवट शरीर हे बलदंडच असावं लागतं. जी चुकीचं काम करतात त्यांना मुळं सगळं उखडून टाकलं पाहिजे, नाहीतर समाजाला ती कीड आहे आणि ती कीड भविष्यकाळात नाहीशी करण्यासाठी मी काम करतो. मी कधीच चुकीचं काम केलं नाही आणि वारकरी संप्रदायाला जाहीर सांगतो, मी कधी वारकरी संप्रदायाला कुठेतरी कमीपणा येईल असं काम करणार नाही.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.